नमस्कार सर, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. बर.
म- सर, मला असं समजलं आहे की आपल्या एक अ, इथं आपली अपंग शाळा आहे आणि तुम्ही सोयीसुविधा चांगली आहेत म्हणून एक खास मी नांदेडहून इथं आलेलं आहे तुमची मुलाखत घेण्यासाठी. तर सर, आपल्या शाळेचं वैशिष्ट्य सांगू शकाल का?
शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे शिरोळ तालुका अपंग पुनर्वसन व आर्थिक सहाय्य संस्था जयसिंगपूर, अध्यक्ष अदगोंडा देवगोंडा पाटील आणि सचिव आपले मंडळीच आहेत सो नंदिनी अदगोंडा पाटील. हे आपण दोघंजण अपंग असल्यामुळं अपंगांचा हाल अपेष्टा काय होतंय हे प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. म्हणून एक प्रकारचं अपंगांचं पुनर्वसन व्हावे, स्वतःच्या पायावर उभं राहता यावे, व्यवसाय करता यावे, शिक्षण झालं तर माणूस काय पण करू शकते, ह्यासाठी आम्ही शिक्षणावर जास्तीत जास्त भर दिलेला आहे. वर्षाला आता पंधरा वर्ष झालं आम्ही जवळजवळ दीडशे अपंगांना वर्षाला तालुक्यातील आणि वसतिगृहातील मुला मुलींना शैक्षणिक साहित्य आणि गणवेश वर्षाला मोफत देत असतो आम्ही. आणि त्यांना काय कॅम्प्युटर फी असून दे, क्लास असून दे, त्यांचं आईवडिलांचं शिलाई मशीन करून उदरनिर्वाह जर चालत असेल आणि मुलगा मुलगांच्या मुलींच्या शिक्षणासाठी जर पैसे खर्च करत असेल तर आम्ही शिलाई मशीनसुद्धा देऊ शकतो त्यांना. हे सर्व अपंगांच्या पुनर्वसनासाठी कार्य करत असताना अनेक अडचणी येतात. ही आमची इमारत आहे की नाही, I C C Shankar Bajaj Hariom private centre म्हणून आहे, दान स्वरूपात जागा दिले, I C C बँकेनं आम्हाला बांधून दिले.
अ, बरं सर, आपण ज्यादा अपंग मुलं बाहेरून येतात तर त्यांचा त्याचा खर्च सोय तुम्ही कसं करणार?
खर्चा येणा जाणं यांचा बँक ऑफ इंडियानं गाडी दिलेली आहे, त्यांना आपण आसपासच्या खेड्यातल्या आणून आणतो पण सोडतो पण, सगळं व्यवस्था आम्ही मोफत करतो.
हम्म. आता ते गाडीचा जाण्याचा खर्च वगैरे तेल पाणी कसं करणार?
सगळे देणगीच्या स्वरूपातच करतो. दानशूर व्यक्ती आहेत, बाहेरनं देणगी येतं, सी एस आर फंडाला पात्र संस्था आहे.
सर्व अच्छा. हम्म. ओके सर, धन्यवाद सर.
Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.